अच्छा, म्हणजे नानांना 15 लाख रुपये दिले का? नानांनी 15 लाख रुपये मागितले का सरांना दिले होते, असं काय ना? बैल तुमच्या घरी आणला तुम्ही, असं ठरलं का? Okay okay okay. मग बैल आता कुठे चाललाय ताई? बैल कोणाकडे आहे?
गिरवीत आहे.
गिरवीत कुठे, वैभवकडे?
हो.
ओके ओके, म्हणजे दोघांच्या सहमतीने झालाय ना सर्व प्रेमापोटी? पण नानाला ड्रायव्हर बसा याच्या पुढे पण.
नाही, त्यांनी काय केलं माहिती का दादा?
हा.
दिले, त्यांनी सांगितले बघ 18 लाख.
अच्छा.
मी त्यांना अगोदर काय म्हणलं, नाना माझ्याकडे एवढं काय पैसे नाही, एक 5-6 लाख रुपये घेऊन येते, कारण एक तर सरांनी तुमच्या आम्हाला नाही का एवढं विश्वास ठेवला तुमच्यावर, तर तुम्ही असं का करताय म्हणून नाही का?
जाऊ दे आता, तुमचं प्रेमापोटी झालंय ना दोघांचं.
अहो, पण त्यांनी दादा बघितलं ना बाईट कशी टाकली बाईट त्यांनी सांगितलं.
अच्छा, मग तुम्ही ताई बोलायला पाहिजे. तुम्ही ताई हे बघा, मी ऐका ना, मी लाईव्ह, ऐका ना ताई, मी लाईव्ह आलोय, लाईव्ह येऊन फोनवर बोलतोय. सर तुमच्या यांनी काय नाव ड्रायव्हरनी, काय आपला विठ्ठल नानांनी पैसे घेतले तुमच्याकडून का बैलाचे?
हो, मी त्यांना पैसे दिले.
किती किती पैसे दिले? 15 लाख दिले का काय दिलं ते सांगा मला.
15 लाख रुपये त्यांनी घेतले माझ्याकडनं.
मित्रांनो, नानाचा म्हणणं असा होता का 15 लाख रुपये सरांना दिले होते आणि नानांनी ताईकडनं 15 लाख रुपये ते घेतले आणि बैल ताईंचा ताईंकडे दिला. मग याच्या पाठीमागे काय आहे? कोणी चुकीची कमेंट या सगळ्या गोष्टी नका करू, आधी सगळ्या गोष्टी जाणून घ्या. काही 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 गोष्टी काय आहेत काय नाही आहेत. आता मी ताईंशी फोनवर बोलतोय, ताई सांगतायत मला का 15 लाख रुपये नानांनी दिलते का नव्हते दिले ते माहिती नाही. दिले असतील तरी आम्हाला ही गोष्ट माहीत नव्हती, ताई सांगते, पण मी त्यांचे 15 लाख रुपये दिले आणि बैल घेऊन आलो आणि बैल गिरवीला गेलाय. ही गोष्ट मी आता तुमच्या समोर ताईंशी बोलतोय. माझे दोन्ही मुलांची शपथ, मला याच्यामध्ये काहीच माहित नव्हतं. ताई, काय माहिती होता का मला याच्यामध्ये? हा, नक्की ना ताई, तुम्ही खरं सांगा. हे बघा, लाईव्हला चालू आहे. मी तुम्हाला कॉल तरी केलता का एवढे दिवस?
दादा, मी खरंच सांगते, मी कशाला खोटं बोलते? एक तर तुम्हाला माहिती ना नानाने काय कसं केलं, कसं वागलेत माझ्यासोबत.
ते जाऊ द्या आता, मी काय सांगतो, तुमचा दोघांचा जे झालाय ते प्रेमापोटी झालाय ना?
हो हो.
हा, मग आता जाऊ द्या, जे आहे तुमचं, तुम्ही चांगलं बैलाकडे लक्ष द्या, चांगलं नियोजन करा आणि व्यवस्थित हे करा, ठीक आहे?
हो हो हो.
बाकी दिदी बरी आहे ना ताई? चालेल, चला मग करेल निवांत फोन. हा.